सन्मान्य श्री देशमुख परिवाराचे जावई हर्षल देशमुख अर्थात अंजली हर्षल देशमुख, विनंती आहे कृपया आता आपल्या सर्वांनाच या हळदीच्या सुंदर दिसणाऱ्या मंडपाकडे सर्वांनाची ओढ लागलेली आहे, म्हणून सर्वांना विनंती आहे की कृपया आता आपण सर्वांनी या हळदीच्या बाजूला ज्या सुंदर सुंदर खुर्च्या टाकलेल्या आहेत त्यावर आसनस्थ व्हावं, बसून घ्यायचं आहे. आणि होते बघताय आपण तिकडे कुठे सुंदर फोटोशूट होत आहे आणि किती सुंदर दिसत आहे जोडी. देखणे राजबिंडे चिरंजीव, देखणे राजबिंडे चिरंजीव, चिरंजीव अक्षयजी आणि सुंदर सर्वगुण संपन्न असणाऱ्या वधू चिचोका वैष्णवीजी यांची आता बघताय आपण हळूवाररित्या ते पुढे पुढे येत आहेत या सुंदरशा हळदीच्या मंडपाकडे. समईला साथ असते ज्योतीची आणि अंधाराला साथ असते प्रकाशाची, चंद्राला साथ असते चांदण्यांची आणि तशी चिचोका वैष्णवीजी यांना साथ लाभलेली आहे अक्षयजी यांची. आणि ही सुंदर बेस्ट परफेक्ट अशी ही सुंदर जोडी आपल्याकडे आता येत आहे या हळदीच्या सुंदर मंडपाकडे. नाही देव बाप्पा, मगाशीपासून त्यांची विनंती होती की हा कार्यक्रम वेळेवर संपन्न व्हावा, कारण की पुढचा संगीत रजनीचा कार्यक्रम सुद्धा होणार आहे ना, नाही का? त्यामुळं आता आपण बघतोय की फोटोग्राफर बांधव जर का त्यांना सुंदरसा रस्ता देतील तर ते हळूहळू पुढेही येतील. मैं तो हर बार इतनी खूबसूरत जोड़ी के लिए भले ही लाख दिए जलाए आज की महफिल में, क्या निकले हजारों सूरज आज के दिन में, मगर रोशनी तो, हाँ सही रोशनी तो वैष्णवी जी और अक्षय जी के सामने फीकी है, क्योंकि इनकी जोड़ी लाखों में नहीं भाई करोड़ों में एक ही है. चला तर चला, हा हा, ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत होतात, ज्या नयनांनी या खूपसूरत जोडीला पाहण्यासाठी तुम्ही आतुर होतात, ती आता तुमची आतुरता संपलेली आहे बरं काय. नाही मगाशीपासून सर्वजण चर्चा करत होते, एकमेकांना बोलत होते कधी येईल कधी येईल ही सुंदर जोडी, तर आलेली आहे ना हो. चला बघताय आता त्यांचं आगमन होत आहे या सुंदरशा हळदीच्या मंडपामध्ये बरं का. या सुंदर हळदीच्या मंडपामध्ये अर्थात चिरंजीव अक्षयजी आणि चिचोका वैष्णवीजी, ज्यांना कळते भावनांचे गांभीर्य, तेच आणतात जीवनात माधुर्य. माधुर्याची खान म्हणजे देखणे राजबिंडे चिरंजीव अक्षयजी आहेत. आणि ज्यांच्याकडे आहे नम्रता तेच आणतात या जीवनात परिपूर्णता, ती म्हणजे सद्गुणाची खान चिचोका वैष्णवी.
खूबसूरत. होय बाबा, एक सुंदर बातमी दि- दिलेली आहे, ती म्हणजे अशी की या पंधरा मिनिटामध्ये आता हा हळदीचा कार्यक्रम झाला की खाली, होय खाली संगीत रजनीचा कार्यक्रम आणि जेवणाची व्यवस्था खालीच्या हॉलमध्येच आहे. आता ह्या पंधरा मिनिटामध्येच हा हळदीचा कार्यक्रम आटपून जाईल आणि ज्यांना खरंच फ्रेश वगैरे व्हायचं, मला तर वाटतं तुम्ही सर्वजण एवढे सुंदर आणि फ्रेश उत्साही दिसताय की जास्त काही या गोष्टीची गरज पडणार नाही. म्हणून आता खाली आपल्याला यायचं आहे ह्या पंधरा मिनिटामध्ये आणि संगीत जेवणाची व्यवस्था खालच्याच हॉलमध्ये आहे बरं का.